लग्नाची बेडी या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे आरुष राघवला भेटायला येतो. त्याला राघवला बरचसं काही सांगायचं असतं. राघव उदास असतो. त्यावेळेला तो म्हणतो, बोल आरुष, काय बोलायचं तुला? आरुष म्हणतो, तुम्हाला कसं कळलं मला तुमच्याशी काही बोलायचं आहे ते? यावरती आता मात्र राघव सांगतो, बोल, पण तुला त्याआधी मी एक गोष्ट सांगतो. म्हणजे ही गोष्ट मी तुला का सांगतोय, तुझ्यापर्यंत ही गोष्ट पोचावी असं मला का वाटतंय, याला काही कारण नाही आहे. पण ज्या वेळेला मी ड्युटीवरती होतो ना, तर आज मी जो जिवंत आहे तो सिंधूच्या अप्पांमुळे. म्हणजे त्यांनी माझ्यावरती झालेला हल्ला हा स्वतःवरती घेतला आणि तो हल्ला त्यांनी माझ्यावरती होणारा परतवून लावला आणि त्यामुळे मी आज जिवंत आहे. त्यावेळेला त्यांना मी वचन दिलं होतं त्यांना वचन दिलं होतं की काहीही झालं तरी सिंधूची साथ सोडणार नाही. म्हणूनही सिंधू ही आजही माझीच जबाबदारी आहे आणि सिंधूची साथ आता मी सोडतोय, मला खूप वाईट वाटतंय. आरुष म्हणतोय, मी तुम्हाला तेच सांगतोय की तुम्ही सिंधू मॅडमची अजूनही मदत करू शकता. मी तुम्हाला या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगतो की तो आहे ना माणूस, तो सिंधू वहिनींसाठी चांगलाच नाही आहे. सिंधू मामीसाठी तो माणूस चांगला नाही आहे, कारण त्याची गर्लफ्रेंड आहे आणि ती गर्लफ्रेंड त्याला भेटायला इथे आली होती. असं म्हणत आता मात्र पुरावा दाखवत आरुषने सगळं सिद्ध केलेलं असतं. आरुष म्हणतो, हा आहे पुरावा, हा पुरावा आहे की ते त्या मुलीचं कानातलं हे स्टोर रूममध्ये होतं. यावरती राघव म्हणतो, पण हे कानातलं घरातल्या कुणाचं असू शकतं ना? आता मात्र इकडे आरुष म्हणतो, नाही, कारण अन्वीने सांगितलं की हे कानातलं घरातलं नाही आहे, हे त्या मुलीचंच आहे. राघव म्हणतो, पण जोपर्यंत आपण बाहेर होतो तोपर्यंत बाहेरची कोणी व्यक्ती आलीच नव्हती ना. इकडे आता चिडलेला विशाल बॉक्सिंगच्या ह्याच्यावरती आपला आता राग काढत असतो आणि आता राघवने आपल्यावरती घेतलेला संशय, आळ या सगळ्याचा तो विचार करत असताना त्याची आई येते, विशालच्या खांद्यावरती हात ठेवते. विशाल चिडून मागे बघतो. आई म्हणते, तुम्ही दोघांनी मिळून मला एकदाच संपवून टाका, म्हणजे कसं आहे ना, मला या घरामध्ये राहायलाच नको. तुमच्या दोघांच्यामुळे तिथे मला चक्कर येण्याचं नाटक करायला लागलं, पण तुम्हाला काय, तुम्हाला दोघांना त्याबद्दल काही वाटतच नाही आहे. घरात मला वचन दिलं होतं की तुम्ही दोघं एकमेकांच्यापासून लांब राहाल, लग्न होईपर्यंत काहीही तुम्ही गोंधळ करणार नाही, पण त्या घरात जाऊन सुद्धा तुम्ही हे सगळं केलं, मला मान खाली घालायला लावलीत. तुम्हाला सांगते, मला माझी इब्रत जास्त प्रिय आहे. आत्तापर्यंत माझ्या घराण्याची इब्रत मी जपून ठेवली आणि ती हे असं करण्याचा मी कुणालाही अधिकार देत नाही, कुणाला म्हणजे कुणालाही, तुम्हाला दोघांनाही नाही. माझ्या घराण्याच्या इब्रतीवरती जर आलं तर तुम्हाला दोघांना मी सोडणार नाही. असं म्हणत चिडलेली आता विशालची आई दोघांनाही चांगलाच दम देऊन तिकडून निघून जाते. तोपर्यंत आता मात्र इकडे काजल सांगत असते, मला एक गोष्ट कळत नाहीये की त्या रूममध्ये माझं जे कानातलं राहिलंय ते कानातलं कोणाला सापडलं असेल का आणि कोण असेल आपल्यावरती नजर ठेवून? यावरती विशाल सांगतो, ती अन्वी आणि तिचा मित्र आरुष हे दोघं जण आपल्यावर नजर ठेवून आहेत, मला तर असंच वाटतंय, पण या सगळ्यामधून मार्ग काढण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र इकडे विशाल अन्वीने हे सगळं केलंय या सत्यापर्यंत येऊन पोहोचलेला असतो. तोपर्यंत इकडे अन्वी सिंधूला समजवण्याचा प्रयत्न करत असते. अन्वी सिंधूला सांगत असते, तू ऐक ना सिम्मा, खरंच तो तुझ्यासाठी चांगला नाहीये, त्याच्याविरुद्ध आम्हाला पुरावा पण सापडलाय असं म्हणत आता मात्र अन्वी सगळ्या सत्याचा उलगडा करत असते. सिंधू म्हणत असते, हे बघ तू उगाचच या सगळ्यामध्ये पडू नको. आणि सिंधू मात्र विशाल असं काही करेल याच्यावरती विश्वासच ठेवायला तयार नसते आणि त्यामुळे अन्वीला काय करावं कळत नसतं. तोपर्यंत राघव म्हणत असतो, ठीक आहे आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण विशालची टेस्ट घेऊया. विशालची टेस्ट घेऊन त्या टेस्टमध्ये जर का त्याला आपल्याला समजलं की हा दोषी आहे मग पुढचं काहीतरी करू, पण तोपर्यंत आपण काही करू शकत नाही, उगाचच कोणावरती संशय घेणं हे मला मात्र पटत नाही असं म्हणत इकडे आता राघव आणि विशाल हे दोघंजणं खूप मोठा प्लॅन करतात. दोघंजणं प्लॅन करतात आणि आता विशालला अडकवण्याचं ठरवतात. इकडे रुक्मिणीला आपलंच मन खात असतं. ती सांगत असते, मला ना हे लग्न व्हावं असं मनापासून वाटतंय, त्यामुळे राघव आणि राणी या दोघांचा संसार सुखाचा होईल, त्या दोघांच्या मधली अडचण दूर होईल, पण हे लग्न करत असताना मला सिंधूच्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोकासुद्धा होऊ द्यायचा नाहीये. सिंधूला कोणत्याही प्रकारचा धोका झाला तर मला हे पटणार नाही आणि त्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणत आता रुक्मिणी विचार करत असते की काय करू जेणेकरून सिंधू आणि राघव या दोघांना वेगळं करता येईल. राजश्री म्हणते काय करायचं, यावरती रुक्मिणी म्हणते माझा एकदा पाय बरा झाला ना की मला असं वाटते मी जाऊन पुन्हा एकदा गुरुजींची भेट घेईन, काय नक्की करता येईल हे सगळं गुरुजींना विचारेन. तोपर्यंत आरुष आता अन्वीला कॉल करतो. अन्वीला कॉल करून आरुष म्हणतो, हे बघ मी ना राघव मामासोबत बोललोय, आम्ही त्याची टेस्ट घेणार आहोत आणि या टेस्टमध्ये जर का तो पास झाला तरच त्याचं लग्न करणार असं राघव मामाने मला सांगितलंय. फक्त तुला एकच गोष्ट सांगतो, तुझ्या घरातल्या कुणालाही ही गोष्ट तू सांगू नकोस, म्हणजे सिंधू मामीला पण नको. यावरती अन्वी म्हणते, ऑलरेडी मी सिंधू मामीला बोललेली आहे, पण सिंधू मामी माझं काही ऐकायला तयारच नाहीये, ती माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीये की या सगळ्यामध्ये तो विशाल दोषी आहे. यावरती आता मात्र आरुष म्हणतो, यापुढे तू सिंधू मामीला कोणत्याही गोष्टीमध्ये काही इन्व्हॉल्व करू नको, कारण राघव मामा जी टेस्ट घेणार आहे ना ती टेस्ट त्याला त्याची घेऊ दे असं म्हणत आता इकडे आरुष आपला सगळा प्लॅन अन्वीला समजावून सांगतो. अन्वी विचार करते काहीही करून हा प्लॅन यशस्वी झालाच पाहिजे. तोपर्यंत मात्र आता रुक्मिणी घाईघाईत पूजेसाठी निघालेली असते, तिच्यासोबत राजश्री आणि आता ऋतुजा पण निघते. त्यावेळेला मधुला सगळे इन्स्ट्रक्शन समजावून सांगतात, कारण तोपर्यंत विशाल घरी येणार असतो. विशाल घरी येणार असतो त्यावेळेला राजश्री म्हणते विशाल येईल तर आता त्याची खातिरदारी करतो, काहीतरी वस्तू घेऊन येणार आहे. तितक्यात आता मधु सांगते तुम्ही काळजी करू नका, मी विशालची सगळी खातिरदारी करेन असं म्हणत इकडे आता सगळेजण निघून गेल्यावरती राघव म्हणतो काय झालं, तू सिंधूला का इकडे बोलवलेस, म्हणजे विशाल येणार आहे म्हणून तू सिंधूला इकडे बोलवलं आहेस का? यावरती राणी सांगते हो, विशाल इकडे येईल आणि सिंधूची आणि त्याची भेट होईल, दोघांना थोडाफार वेळ तरी मिळेल की नाही. यावरती आता मात्र राघव विचार करतो, ठीक आहे, ही गोष्ट चांगलीच आहे. म्हणजे आता विशाल इकडे येतोय ना, तर मला असं वाटतंय विशाल येणार आहे तर त्याची टेस्ट घेण्यासाठी सुद्धा ही वेळ मला योग्य वाटते. असा विचार करत राघव आता मनातल्या मनात सगळं आयोजन करून ठेवतो की विशाल आल्यावरती आपण कशा प्रकारे त्याची टेस्ट घ्यायची, कशा प्रकारे काय करायचं हे सगळं ठरवतो. तोपर्यंत आता मात्र इकडे लेहंगा दाखवत मधू म्हणते, हा लेहंगा आहे ना मी सिंधूसाठी घेतलाय, म्हणजे सिंधूने लग्नासाठी तशी काही शॉपिंगच केलेली नाही ना, म्हणून हा लेहंगा मी त्यासाठी घेतलेला आहे. यावरती राघव म्हणतो, हा लेहंगा सिंधूला बिलकुल आवडणार नाही. राणी म्हणते, ठीक आहे, तिला येऊ तर दे, तिला आल्यावरती मग आपण बघू तिला आवडतोय की नाही. तितक्यात तिथे आता सिंधू येते. सिंधू हे सगळं बोलणं ऐकते. राणी सांगते, सिंधू मी हा तुझ्यासाठी लेहंगा आणलेला आहे, असं म्हणत ती सिंधूला लेहंगा दाखवते. पण आता सिंधूला राघवच्या म्हणण्याप्रमाणे तो लेहंगा काही आवडलेला नसतो. सिंधूच्या आवडीनिवडी या फक्त आणि फक्त राघवच जाणू शकतो याची पुन्हा एकदा सिंधूला जाणीव होते. आता मात्र तेवढ्यात तिथे विशालची एंट्री होत असते. मधू सांगते, ये विशाल ये, काय घेशील, चहा कॉफी? विशाल म्हणतो, नो फॉर्मॅलिटीज, खरं तर आईने दिलेली ही ज्वेलरी घेऊन मी सिंधूसाठी आलो होतो. सिंधू म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुम्हाला कदाचित या गोष्टीचा राग सुद्धा येऊ शकतो, पण मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते तुम्ही नीट ऐका. म्हणजे ना मला हे असे महागडे गिफ्ट वगैरे घेणं हे अजिबात आवडत नाही आहे, त्यामुळे हे महागडे गिफ्ट वगैरे तुम्ही प्लीज असे देऊ नका. म्हणजे तुमच्या मी भावनांचा आदर करते तुमच्या आईच्या पण, पण तरीसुद्धा हे महागडे गिफ्ट घेणं मला काही जमत नाही आहे. यावरती विशाल म्हणतो, यात फॉर्मॅलिटीज नको, तुला नाही आवडत ना गोष्टी, ठीक आहे, मी तुला गिफ्ट देणार नाही. यावरती मधू म्हणते, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही दोघांनी गप्पा टप्पा मारत बसा, तुम्हाला दोघांना एकमेकांच्या सोबत आता वेळ घालवणं आवश्यक आहे, असं म्हणत मुद्दाम मधू दोघांना एकत्र बसवते, जेणेकरून राघवच्या डोळ्यामध्ये हे खटकेल, राघवला ते दोघं जण नवरा बायको होणार आहे त्याची जाणीव होईल आणि राघव सिंधूपासून लांब होईल. तोपर्यंत आता बसल्यावरती विशाल म्हणतो, खरंच आहे मधुवहिनींचं, आपण दोघांनी एकमेकांच्या सोबत वेळ घालवला पाहिजे. राघव इकडे विशालची टेस्ट घेण्यासाठी तयार झालेला असतो. विशालची टेस्ट होण्यासाठी राघव तयार होतो. तोपर्यंत इकडे आता विशाल सांगत असतो, महागडे गिफ्ट तुम्हाला आवडत नसतील तरी मी तुमच्यासाठी एक अमूल्य गिफ्ट आणलंय, असं म्हणत तो आता इकडे गजराची पुडी उघडतो. सिंधूला ते काही आवडत नाही. इकडे आता लग्नाच्या दिवशी चिडलेली असते राणी आणि ती आता सिंधूकडे येते आणि म्हणते, बघ मी जे सांगितलं ना त्याचप्रमाणे घडलं पाहिजे, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लग्न घडलं नाही तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, तू मला वचन दिलंयस, काहीही झालं तरी हे लग्न करायचं नाही तर, असं म्हणत जवळजवळ ती सिंधूला धमकी देत असताना तिकडे आता अन्वी येते. अन्वी म्हणते, हे बघ तुझ्या मनाने काहीच होणार नाही आहे, कारण जे घडणार आहे ना ते सगळं नियती घडवून आणणार आहे. तू नको मला सांगूस काय करायचं किंवा सिंधू मामीला तू नाही सांगायचं काय करायचं, कारण विशाल हा सिंधू मामीसाठी योग्य मुलगा नाही आहे हे ऑलरेडी राघव मामाला समजलंय. त्यामुळे आता हे लग्न कसं होतंय हे राघव मामा पाहणार आहे आणि यात तुला काही करता येणार नाहीये. यावरती आता चिडलेली मधू सांगते, असं का, मग मी पण बघते की आता हे लग्न कसं नाही होणार, हे लग्न होणार म्हणजे होणार आणि हे लग्न करण्यासाठी मी पुढाकार घेणार, असं म्हणत आता मात्र इकडे मधू हट्टाला पेटते. तिकडे राघवला टेस्टमध्ये समजलेलं असतं की विशाल हा खोटारडा आहे. आता राघव हे लग्न कसं मोडणार, लग्नामध्ये अजून काय विघ्न येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.